तर बघा, काय पत्रक आलेलं याच्यात काय म्हटलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या mscpune.in या संकेतस्थळावर दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्यासाठी मुदत ही आहे 10 मे 2025 ऐवजी 14 मे 2025 करण्यात आली आहे. तसेच ऑनलाईन आवेदन शुल्क भरण्याची मुदत 14/5/2025 रोजी पर्यंत आहे. याबाबतचे प्रसिद्धी निवेदन देण्यात आले आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 परीक्षा घेण्याचे आयोजन दिनांक 24 मे 2025 ते दिनांक 7 जून 2025 या कालावधीत प्रस्तावित आहे. B.Ed व M.Ed, Maharashtra लोकसेवा आयोग, MPSC परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षेस प्रविष्ट असणाऱ्या विद्यार्थी उमेदवारांचा परीक्षा कालावधी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 या परीक्षेच्या कालावधीत नियोजित असेल. तर अशा विद्यार्थी उमेदवारांनी आपली माहिती विहित नमुन्यात परीक्षा परिषदेने दिलेल्या लिंकवर भरण्याबाबत सूचित केले होते. सदर लिंकवर माहिती भरण्याची मुदत ही 14 मे 2025 होती आणि आता सदर मुदत ही दिनांक 14 मे 2025 ऐवजी दिनांक 21 मे 2025 रोजी सकाळी सायंकाळी 5पर्यंत समजण्यात यावी. म्हणजे बघा, आता ही मुदत कोणासाठी आहे की जे B.Ed व M.Ed, Maharashtra लोकसेवा आयोग, MPSC परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षा देत असतील त्याच उमेदवारांसाठी ही मुदत दिलेली आहे. बाकी उमेदवारांची मुदत आज रात्रीपर्यंत संपणार आहे. तर उमेदवारांनी या दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास व उमेदवार परीक्षेपासून वंचित राहिल्यास त्याची जबाबदारी स्वतःची राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. सर, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.